तिवसा विधानसभेचे आमदार माननीय राजेशभाऊ वानखेडे यांच्या वाढदिवसानिमित्त अमरावतीचे पालकमंत्री माननीय चंद्रशेखरजी bawankule यांनी तिवसा येथील भाजप कार्यालयात विशेष भेट देऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. या खास प्रसंगी भाजपचे अनेक कार्यकर्ते आणि स्थानिक नेते एकत्र आले होते. मंत्री bawankule यांनी राजेशभाऊ वानखेडे यांच्या कार्याची प्रशंसा केली. त्यांची मेहनत आणि समर्पण हे सर्वांना प्रेरित करते, असे bawankule म्हणाले. यावेळी उपस्थित आमदार प्रवीणजी तायडे आणि प्रवीणजी पोटे यांनीही वानखेडे यांना त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देत त्यांचे कौतुक केले. राजेशभाऊ वानखेडे यांनी उपस्थित सर्वांना धन्यवाद देताना सांगितले की, आपण सर्वांच्या सहकार्यामुळे आज मी इथे आहे. तिवसा क्षेत्राच्या विकासासाठी मी सदैव कटिबद्ध राहील. त्यांनी आपल्या कार्याकडे लक्ष वेधत आपल्या पाठिंब्यामुळे मी आपल्या अपेक्षांच्या योग्यतेसाठी कार्यरत राहील, असे म्हणाले. या कार्यक्रमामुळे तिवसा परिसरातील भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साह वाढला असून आगामी निवडणुकीमध्ये त्यांनी एकत्रितपणे संघर्ष करणार असल्याची भावना व्यक्त केली जात आहे. संपूर्ण कार्यक्रम साधेपणाने परंतु उत्साहात पार पडला आणि उपस्थितांनी ही विशेष अनुभवणारी संधी लक्षात ठेवली. तिवसा क्षेत्रातील विकास आणि भाजपच्या मजबूतीसाठी हे कार्यक्रम महत्त्वपूर्ण ठरतील, असा विश्वास उपस्थित प्रत्येकाने व्यक्त केला आहे. जनसमर्थन न्यूज, तिवसा, जिल्हा अमरावती.